ओम श्री सद्गुरुवे नमः. ओम श्री परमात्मने नमः. नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत संत वेणाबाई यांच्या जीवन प्रवासाबद्दल. श्री संत वेणाबाई यांचा जन्म अंदाजे इसवी सन सोळाशे सत्तावीस ते अठ्ठावीस मध्ये झाला आणि त्यांची समाधी इसवी सन सोळाशे अठ्ठ्याहत्तर मध्ये लागली. वेणाबाई या मिरज येथील देशपांडे यांच्या कन्या होत्या. विवाहानंतर त्या कोल्हापूरला गेल्या आणि काही काळातच वयाच्या दहाव्या वर्षी विधवा झाल्या. तेथेच त्यांनी समर्थ रामदास स्वामींचे शिष्यत्व स्वीकारले. नंतर त्या मिरज येथे परत आल्या. समर्थांनी त्यांना कीर्तन करण्याची अनुमती दिली होती. त्या मध्ययुगीन काळात विधवा स्त्रीने कीर्तन करणे ही एक क्रांतीची गोष्ट होती. मळलेली वात सोडून समाजाच्या उद्धारासाठी क्रांतिकारक पाऊल उचलणाऱ्या सर्वच संतांना जननिंदेला सामोरे जावे लागते. समर्थ त्याला अपवाद नव्हते. वेणाबाई, अक्काबाई, अंबिकाबाई ह्या स्त्रियांना त्यांनी अभ्यासास प्रवृत्त केले आणि मठपती बनवले. तेव्हा काही मंडळींचे पित्त खवळले. त्यांनी समर्थांना आणि त्यांच्या स्त्री शिष्यांना नावे ठेवावयास सुरुवात केली. वेणाबाईंना तर खूपच त्रास सहन करावा लागला. वेणाबाईंचे समर्पण म्हणजे एक कसोटीच होती. कोल्हापूर हे त्यांचे माहेर तर मिरज हे सासर होते. समर्थ मिरजेला आणि कोल्हापूरला नेहमी जात. तिथे त्यांची नेहमी कीर्तने होत. वेणाबाई त्यांच्या कीर्तनांना आवर्जून जात. त्यांचे आई वडील समर्थांचेच अनुगृहीत होते, तर सासू सासरे एकनाथ महाराजांचे अनुगृहीत होते. त्यामुळे घरातून कोणाचाच विरोध नव्हता. परंतु वाड्यातील काही मंडळींनी वेणाबाईंना आणि समर्थांना नावे ठेवायचा ठेका घेतला होता. कोल्हापुरातील मंडळींची मजल तर वेणाबाईंना विषप्रयोग करण्यापर्यंत गेली. वेणाबाईंनी विष पचवून दाखवले तरच त्यांची भक्ती महान, अशी त्यांची कसोटी होती. मात्र वेणाबाई या कसोटीला खऱ्या उतरल्या. विषाचा प्याला पिऊन त्यांना काहीही झाले नाही. निंदकांना मात्र पश्चाताप झाला. त्यांनी वेणाबाई आणि समर्थांची क्षमा मागितली. सुरुवातीला कणखर मनाने जननिंदेला सामोऱ्या जाणाऱ्या वेणाबाईंनी कोमल अंतःकरणाने सर्वांना क्षमा केली. त्या काळी समर्थ प्रत्येक रामनवमी उत्सवाच्या आधी निवडक शिष्यांना घेऊन भिक्षेसाठी जात असत. त्या काळात एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीला चाफळात ठेवून उत्सवाची सगळी जबाबदारी त्याच्यावर सोपवली जात असे. एक वर्ष ही जबाबदारी वेणास्वामींवर सोपवण्यात आली. वेणाबाई तशा नवीन होत्या, पण तरुणांवर जबाबदारी सोपवल्याशिवाय ते तयार होणार नाही असे समर्थांचे मत होते. नेतृत्वाचे गुण प्रत्येक माणसामध्ये असतात. विशिष्ट पद्धतीने त्याचा विकास घडवून आणावा लागतो.
असे समर्थांचे मत होते. वेणाबाईंनी मठाची जबाबदारी स्वीकारली. उत्सवासाठी सगळ्या प्रकारची धान्ये निवडून ठेवणे, लोणची, चटण्या, सांडगे, पापड, मीठ, कूट या सर्व गोष्टी सिद्ध ठेवणे, समर्थांसाठी पाठवलेली भिक्षा कोठघरात व्यवस्थित लावून ठेवणे अशी विविध कामे करावी लागत होती. रामरायांची ही सेवा वेणाबाई मनापासून करीत असत. त्यांना त्यांच्या सेवेची पावती द्यावी असे प्रभू श्री रामचंद्रांच्या मनात येऊन गेले. आता ऐन उत्सवाचे पंधरा दिवस राहिले होते आणि नेमक्या त्याच वेळी वेणाबाई आजारी पडल्या. त्या तापाने एवढ्या फणफणल्या की त्यांना चालताही येईना. राम मंदिरातील खांबाला धरून मोठ्या मुश्किलीने त्या राम मंदिरात येऊन कशाबशा पोचल्या. वेणाबाईंची ही केविलवाणी अवस्था पाहून चाफळातील राममूर्तीच्या डोळ्यात अश्रू आले होते. आणि काय आश्चर्य, विठ्ठलाने ज्याप्रमाणे नाना रूपे धारण करून संत जनाबाई, संत एकनाथ या संतांची सेवा केली, त्याप्रमाणे प्रभू श्री रामचंद्रांनी रामाबाईच्या रूपात येऊन उत्सवाची सर्व तयारी केली. मी बत्तीस शिराळावरून असून रामदास स्वामींनी मला तुमच्या मदतीसाठी पाठवले आहे असे रामाबाईंनी वेणाबाईंना खोटेच सांगितले होते. समर्थ भिक्षेहून काही दिवसांनी परतल्यावर सर्व गोष्टीचा उलगडा झाला आणि रामाबाईही गुप्त झाल्या. संत वेणाबाईंची समाधी आजही सज्जनगडावर आहे. सीता स्वयंवर असे काही स्वतंत्र ग्रंथ त्यांनी लिहिले आहेत. सीतेचे स्वयंवर वेणाबाईंच्या पूर्वी आणि नंतर अनेकांनी वर्णिले आहे, पण वेणाबाईंच्या ग्रंथाची योग्यता काही अनोखीच आहे. रामदास स्वामींनी बांधून दिलेला वेणाबाईंचा मठ मिरज येथे आहे. वेणाबाईंना आजही आदराने वेणास्वामी असे म्हटले जाते. ओम नमः.